दस्त नोंदणीची रटाळ प्रक्रिया आता होणार आहे paperless. I Sarita two point zero या नव्या संगणक प्रणालीच्या माध्यमातून ते शक्य होणार आहे. दस्ताचं डिजिटायझेशन होण्यासोबतच दस्त नोंदणीमध्ये यामुळे पारदर्शकता येणार आहे. पण ही पेपरलेस दस्त नोंदणी प्रक्रियेला खरंच सोपी करणार आहे का? वेळ खाऊ पण तितक्याच महत्त्वाच्या या प्रक्रियेत या नव्या संगणक प्रणालीमुळे काय बदल होईल पाहणार आहोत आजच्या या स्पेशल न्यूजमध्ये. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या स्पेशल न्यूजमध्ये आपलं स्वागत. दुय्यम निबंधक कार्यालयात दस्त नोंदणीच्या पारंपरिक प्रक्रियेमध्ये येणाऱ्या अडचणीवर उपाययोजना म्हणून राज्य शासनाच्या नोंदणी मुद्रांक शुल्क विभागाने I Sarita two point zero ही अद्ययावत संगणक प्रणाली आणण्याची तयारी सुरू केली आहे. दस्त नोंदणी प्रक्रिया ही अतिमहत्त्वाची असल्यामुळे त्यामध्ये संबंधित कागदपत्रांना जसे की सात बारा, आठ अ, ओळखपत्रे, प्रतिज्ञापत्र अशी अनेक महत्त्वाची कागदपत्रे गोळा करावी लागतात. त्यामुळे जास्तीच्या पानांच्या कागदपत्रांचा संच हाताळणे अवघड होते. अनेकदा त्यातील कागदपत्रे गहाळ होण्याची शक्यताही असते आणि असं झालंच तर त्यासाठी पुन्हा करावा लागणारा खटाटोप वेगळाच. या सगळ्यामुळे दस्तनोंदणी प्रक्रिया रटाळ आणि वेळखाऊ बनते. या सगळ्यावर उपाय म्हणून ही प्रक्रिया पेपरलेस करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार प्रशासनाने पाऊल उचलायला सुरुवातही केली आहे. राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्राच्या अर्थात एन I सीच्या मदतीने ही संगणक प्रणाली तयार करण्यात येत आहे. ही पेपरलेस संगणक प्रणाली नक्की कशी होईल हे पाहण्याआधी आपण सध्या सुरू असलेल्या दस्तनोंदणी प्रक्रिया कशी आहे ते पाहूया. वर्षानुवर्ष दस्ताचा मजकूर तयार करून त्याची प्रिंट काढण्यात येते. दस्ताला लागणाऱ्या मुद्रांक शुल्काचे चलन काढून ते भरण्यात येते. दस्तासाठी आवश्यक अकृषक दाखला अर्थात एन ए, सातबारा, प्रॉपर्टी कार्ड, आधार कार्ड यासारखी विविध कागदपत्रे, प्रतिज्ञापत्रेही जोडावी लागतात. वकिलामार्फत दुय्यम निबंधक कार्यालयात प्रत्यक्षात दस्ताची नोंदणी करण्यात येते. त्यासाठी सुमारे अर्धा तास लागतो. दस्त नोंदणीसाठी सध्या दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये टोकन पद्धती अस्तित्वात आहे. दिलेल्या टोकनाच्या वेळेनुसार दस्त नोंदणी करण्यासाठी पक्षकार, वकील कार्यालयात येतात. त्यानंतर प्रक्रिया पूर्ण होते. आता पाहूया नव्या पेपरलेस प्रक्रियेची दस्त नोंदणी कशी होईल. नोंदणी मुद्रांक शुल्क विभागाच्या संकेतस्थळावर आता नवी विंडो खुली होणार आहे. त्यासाठी वकील, पक्षकार किंवा दस्त करू इच्छिणाऱ्या व्यक्तीला स्वतःचे लॉग इन करता येईल. लॉग इन केल्यानंतर संकेतस्थळावर दस्ताच्या तयार करण्यात येणाऱ्या मजकुरासोबत दस्तासाठी आवश्यक असलेले प्रतिज्ञापत्र, अकृषक अर्थात एन ए परवाना, महापालिका, बांधकाम, अन्य विभागाचे दाखले तसेच सातबारा, प्रॉपर्टी कार्ड यासारखे पूरक कागदपत्रे अपलोड करता येतील. यामुळे आवश्यक ती कागदपत्रे ऑनलाईन जाऊन गहाळ होण्याचा प्रश्नच उद्भवणार नाही. दस्तासाठी आवश्यक असलेले मुद्रांक शुल्क भरण्याची सोयही या लॉग इनवर असणार आहे. यामुळे स्वतंत्र ई ग्रास या संकेतस्थळावर जाऊन मुद्रांक शुल्क भरून चलन काढावे लागणार नाही. दस्ताचा मजकूर आणि पुरावे अपलोड केल्यानंतर त्याच ठिकाणी पे नाव हा पर्याय दिला जाणार आहे. यावर क्लिक करून आवश्यक मुद्रांक शुल्क एका क्लिकवर भरता येणार आहे. दस्त आणि त्याचे पुरावे यांचे स्कॅनिंग या प्रक्रियेत आपोआप होणार असल्याने त्याचा त्रास वाचणार आहे.
अशी असेल प्रक्रिया. हा दस्त अपलोड झाल्यानंतर संबंधित विभागाच्या दुय्यम निबंधक कार्यालयाकडे जाईल. त्यांच्याकडून दस्ताची छाननी केली जाईल. दस्त, त्यासाठीचे मुद्रांक शुल्क, पुरावे योग्य असल्यास त्याबाबत दस्त मंजूर करण्याची प्रक्रिया दुय्यम निबंधक पूर्ण करतील. आधार कार्डच्या क्रमांकाच्या आधारे संबंधित दस्तातील व्यक्तीची खात्री पटवली जाईल. त्यासाठी संबंधित पक्षकार मिळालेल्या टोकनच्या वेळेनुसार दुय्यम कार्यालयात उपस्थित राहील. त्यांची छायाचित्रे काढली जातील, ओळख पटवली जाईल, तसेच अंगठे दिले जातील. त्यानंतर दस्त नोंदणी झाल्याचे सांगण्यात येईल. संबंधित पक्षकाराला दस्ताची प्रिंट हवी असल्यास त्या ठिकाणी सही शिक्क्यासहित प्रिंट घेता येणार आहे. आता पाहूया नव्या पेपरलेस प्रणालीमुळे काय फायदे होतील. दस्ताच्या स्कॅनिंगचा वेळ वाचणार आहे आणि कागदपत्र ऑनलाईन गेल्यामुळे ती गहाळ होण्याचा धोका टळेल. फी ऑनलाईन भरता येण्यामुळे दस्त नोंदणी प्रक्रिया पारदर्शक आणि सोपी होईल. परंतु या पेपरलेस प्रणालीचा थेट फायदा सर्वसामान्य होईल का, हे पाहावे लागेल. आजच्या स्पेशल न्यूजमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.